नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत 1.5 वर्षांनी शुक्रादित्य राजयोग बनल्याने या राशींना लाभणार पद, पैसा, प्रेम व प्रॉपर्टी घेण्याची योग. त्याचबरोबर 24 एप्रिलपासून तुमच्या जगण्याला एक वेगळं वळण मिळणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह आपापल्या वेळेनुसार राशी परिवर्तन व नक्षत्र गोचर, मार्गी, वक्री, उदित व अस्त होत असतो. जेव्हा एखाद्या राशीत एकाहून अधिक ग्रहांचे मिलन होते तेव्हा त्यातून राजयोगाची निर्मिती होत असते. असाच एक दुर्लभ असा शुक्रादित्य राजयोग येत्या दिवसात तयार होणार आहे. पंचांगानुसार 13 एप्रिलला सूर्याचे आपल्या उच्च प्रभावाच्या मेष राशीत गोचर होत आहे. असे 24 एप्रिलला शुक्र मेष राशीत येईल. हे दोन्ही ग्रह एकत्र येतात, त्यातून शुक्रादित्य राजयोग निर्माण होणार आहे. शुक्र हा प्रेम, धन, वैभव याचा कारक मानला जातो, तर सूर्य हा आत्मविश्वासाचा, ऊर्जेचा, उत्साहाचा व तेजाचा कारक मानला जातो. या दोन्ही ग्रहांच्या युतीने हे दुर्लभ लाभ काही राशींना अतिशुभ असणार आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल 18 महिन्यांनी म्हणजेच 1.5 वर्षांनी असा योगायोग जुळून येत आहे. या महत्त्वाच्या राजयोगाचा फायदा नेमका कोणत्या राशीला होऊ शकतो हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. शुक्रादित्य योग बनल्याने तुमच्या कुंडलीत लाभाचे चिन्ह आहेत का, तर यामध्ये तुमची रास आहे का हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यामधील पहिली भाग्यवान रास आहे तूळ रास. शुक्रादित्य राजयोग हा तूळ राशींच्या लोकांसाठी कसा असणार आहे? शुक्रादित्य राजयोग हा तूळ राशींच्या गोचर कुंडलीत सप्तम स्थानी तयार होत आहे. येत्या काळात तूळ राशींच्या लोकांना वैवाहिक जीवनावर याचा परिणाम दिसून येईल, तो शुभ असेल. विवाह इच्छुकांचे लग्न होऊ शकतात. त्याचबरोबर या कालावधीत एखादी शुभवार्ता तुम्हाला मिळू शकते. कुटुंबासह आनंदाचे क्षण तुम्हाला घालवता येतील. नात्यागोत्यामधून अनेक महत्त्वाची कामे पूर्ण होण्यास गती मिळेल. भागीदारीत केलेल्या व्यवसायातून अधिक नफा होऊ शकतो. अडकून पडलेले पैसे परत मिळाल्याने अनपेक्षित स्वरूपात आर्थिक बळ लाभणार आहे. त्याचबरोबर गुंतवणुकीसाठी हा कालावधीही तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. आत्मविश्वास तुमचा वाढणार आहे. दुसरी रास आहे सिंह रास. शुक्रादित्य राजयोग सिंह राशीसाठी लाभदायक सिद्ध होऊ शकतो. सिंह राशीच्या कुंडलीत 9व्या स्थानी हा राजयोग तयार होत आहे. आपल्याला नशिबाची साथ लाभणार आहे, पण मनातील सकारात्मक विचार समोर येऊ द्या, त्या तुमच्या विचाराला या काळात गती मिळणार आहे.
तुमची वेळ पाळण्याची जी सवय आहे त्याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुम्हाला एखादा सन्मान प्राप्त होऊ शकतो. आपल्या कामाची दखल वरिष्ठाकडून घेतली जाऊ शकते. यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीवर सुद्धा याचा प्रभाव दिसून येणार आहे. तो शुभ असणार आहे. तुमच्या पैशामध्ये बचत होणार आहे. धार्मिक मंगल कार्यात तुम्हाला आवड वाढणार आहे. परदेश यात्राचा योग दिसून येत आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्हाला यश हाती लागणार आहे.